कथेचं नाव आहे अतरंगिरे एक प्रेम कथा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. कॉलेज सुरू होऊन एक महिना सहज होऊन गेला. शौर्यने आजच कॉलेजमध्ये प्रवेश केला. शौर्य म्हणजे एकदम रेखीव व्यक्तिमत्व, उंच, गोरापान आणि त्यावर असणारे त्याचं रेखीव असे नाक. पहिल्याच नजरेत कोणालाही पसंत पडेल असा तो. कॉलेजचा आजचा त्याचा पहिला दिवस, त्यामुळे एकदम निरखून तो कॉलेज बघत होता. त्याची नजर वॉचमॅनला शोधत होती, पण तो काही जागेवर नव्हता. फर्स्ट इयरचा क्लासरूम कुठे? उभ्या असलेल्या गोळक्याला त्याने आपल्या मनातील शंका विचारली, कारण त्याच्या व्यतिरिक्त गेटवर कुणीही दिसत नव्हतं. थर्ड फ्लोअर, सेकंड लेफ्ट, त्यातील एकाने त्याला सांगितलं. त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे तो क्लासरूममध्ये जायला निघाला. थर्ड फ्लोअरवर येऊन बघतो तर लेडीज वॉशरूम. तसाच पाठीमागून हसण्याचा आवाज येऊ लागला. ही तीच मुलं होती ज्यांना त्याने ॲड्रेस विचारला होता. शौर्य, तुम्हाला ऐकायला कमी येते हे सांगितलं असतं तर चाललं असतं मला. मी दुसऱ्या कुणाला तरी विचारलं असतं. I mean, I will manage myself. एवढं बोलून तो तिथून जायला निघाला. तोच एकाने त्याच्या खांद्याला हात लावून त्याला मागे ढकललं. आज त्या ग्रुपच्या जाळ्यात नवीन मासा अडकला होता असं त्यांना वाटत होतं, पण शौर्यने उलट बोलून त्यांना चांगलंच डिवचले होते. जास्त स्मार्ट समजतोस तू स्वतःला. नाव काय रे तुझं? त्याच्यातील एकाने त्याला विचारले. नाव सांगितलं असतं पण, त्याने ठेवलेल्या खांद्यावरचा हात खाली करतच तो त्याला बोलला. पण काय? ग्रुपमधील एकाने त्याला विचारलं. पहिले तुम्ही डॉक्टरांकडून तुमच्या कानावर इलाज करून या, मगच सांगेल. न जाणो, तेही ऐकायला गेलं नाही तर. शौर्य मिश्किलपणे हसतच तिथून जाऊ लागला आणि ज्याने त्याला मागे ढकललं होतं त्याला आपला खांदा मारत बाजूला ढकलून पुढे निघून गेला. आजपर्यंत कोणाची एवढी हिंमत नव्हती की तो या रोहनवर हसेल. रोहन रागाने लालबुंद होत होता. जाऊ दे ना यार, नवीनच आहे, त्याला तू कोण आहेस हे माहीत नसेलच. सगळेच आपल्या ग्रुप लीडरची समजूत काढू लागले. इथे एक जण टाळ्या वाजवतच शौर्यला हात मिळवू लागला. You are great यार. शौर्य थोडं आश्चर्याने त्याच्याकडे बघू लागला. Oh sorry, me Raj from FY BCom. Shaurya here. दोघे एकमेकांना हात मिळवू लागले. फायनली शौर्यला एक जोडीदार मिळाला होता. राज, कसला भारी आहेस यार तू. शौर्य, काय झालं? का, काय झालं? राज, अरे तुला माहीत नाही ती कोण मुलं आहेत? शौर्य, अरे पण त्यांना तरी कुठे माहिती मी कोण आहे ते. राज आणि शौर्य दोघेही हसू लागले. राज शौर्यला घेऊन क्लासरूममध्ये जाऊन बसतो.
शिक्षक अजून वर्गात आलेले नसतात. तोपर्यंत राज शौर्यची ओळख करून देत होता. टॉनी, ऋषभ, सीमा आणि दोन जण आहेत. सॉरी गाईज, तुम्हा सगळ्यांची नावं माझ्या लक्षात राहणे कठीण आहे. सीमा: हळूहळू राहतील लक्षात. ऋषभ: तुला मी काल पाहिलेलं हॉस्टेलवर. मी तुझ्या बाजूच्याच रूममध्ये आहे. Shaurya: Oh, but thank to God कोणीतरी आहे सोबत हॉस्टेलवर. ऋषभ: अरे मीच नाही, इकडे सगळीच जण हॉस्टेलवर आहे, ठराविक सोडली तर. शौर्य: Okay, great. सगळे मिळून गप्पा मारत असतात. शौर्यला खरंतर एकटं इथे राहण्याचं खूप टेन्शन आलेलं. कारण दिल्लीसारख्या शहरात त्याचं आपलं असं कुणीच नव्हतं आणि इतक्या सहज ओळखी होतील असं त्याला वाटलं देखील नव्हतं. थोड्याच वेळात रोहन आणि त्याचा ग्रुप टवाळक्या करत क्लासरूममध्ये शिरला आणि बरोबर शौर्यच्या मागे जाऊन बसला. रोहन: काय मग राजपुरोहित? राज थोडा घाबरतच मागे बघू लागला. शौर्य पुस्तकात बघत होता पण लक्ष त्याचं पूर्णपणे रोहन काय बोलतो त्यावर होतं. राज: काय झालं? रोहन: इथे जो कोणी नवीन येईल त्याला तू समजवत नाहीस का मी कोण आहे ते? रोहन शौर्यकडे नजर फिरवतच बोलू लागला. राज: शौर्य आजच आलाय, त्याला नाही माहीत तुझ्याबद्दल. रोहन: ओ, म्हणजे नवीन नाव शौर्य आहे तर. सो मिस्टर शौर्य, रोहन त्याच्याजवळ जातच बोलला. शौर्य पुस्तक उघडून ते वाचतोय असे सगळ्यांना भासवत होता. राज त्याला हातानेच हलवत सांगत होता की तुला रोहन बोलतोय, पण शौर्य मात्र लक्ष देत नव्हता. रोहन: बहुतेक तुला सुद्धा कानाच्या डॉक्टरांकडे जावं लागेल, कारण आता तुला सुद्धा ऐकू गेलेलं दिसत नाहीये मला. रोहनने असं बोलताच सगळा त्याचा ग्रुप शौर्यवर हसू लागला. रोहन: सो मिस्टर शौर्य, इथे शिकायचं आणि टिकायचं असेल तर माझं ऐकायचं आणि ह्यापुढे आपल्याशी नडायचं नाही. पहिला आणि शेवटचं सांगतोय. हा रोहन एक चान्स सगळ्यांनाच देतो सुधारण्यासाठी. शौर्य बुक बंद करून उभा राहिला. शौर्य: सो मिस्टर, थोडा मोठा पोज घेऊन, व्हॉटएव्हर, जे असशील ते. कसं असतं ना, कुत्र्यांचं भुंकणं आपल्याला कधी कधी नकोसं वाटतं म्हणून त्याला दगड नाही मारायचा. कारण कुत्र्याचं कामच असतं घोळका करून भुंकायचा. त्यांना भुंकू द्यायचं. आपण सुद्धा त्यांच्यासोबत भुंकलं तर आपल्यात आणि त्यांच्यात फरक राहत नाही. सो तुला कळलं असेल मी का शांत होतोय ते. ए तुला तर ना, असं बोलत रोहनचा ग्रुप शौर्यला मारायला जाणार तोच रोहनने त्याच्या हातानेच थांबण्याचा इशारा केला. आम्ही त्याला समजवतो, नवीन आहे तो, असं बोलत राज आणि इतर लोक मध्यस्थी करू लागले. भेटीगाठी आता रोजच होतील आपल्या. शौर्यच्या शर्टची कॉलर नीट करतच तो त्याला समजवतच बोलू लागला.
दोन बोटं स्वतःच्या डोळ्यासमोर धरून आणि मग शौर्यला दाखवत काहीही न बोलता एक प्रकारे त्याला धमकी देत क्लासरूमच्या बाहेर निघून गेला आणि तोच सर आले. सर लेक्चरला सुरुवात करणार तोच मानवी येते. लांबसडक केस, आकर्षक बांधा, त्यातच तिने घातलेल्या पिंकिश अशा शॉर्टमध्ये ती खूप सुंदर दिसत होती. बघताक्षणी आवडावी अशी ती. सगळे तिच्याकडे बघतच बसले. शौर्यचं मात्र तिच्याकडे लक्ष नव्हतं. ती येऊन शौर्यच्या बाजूला डेस्कजवळ येऊन बसली. सरांनी प्रेझेंटी घेऊन लेक्चरला सुरुवात केली. सर काही महत्त्वाचे नोट्स लिहून देऊ लागले. मानवी बॅगेतून बुक आणि पेन काढू लागली आणि नकळत तोच पेन खाली पडला आणि ते घरंगळत शौर्यच्या डेस्कजवळ आलं. मानवी, एक्सक्यूज मी. शौर्यचं लक्ष नसतं. त्याचं संपूर्ण लक्ष सरांकडे असतं. मानवीसोबत पहिल्यांदाच असं झालं असेल की तिच्या बोलण्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. एक्सक्यूज मी. मानवीने पुन्हा मगाचच्यापेक्षा थोड्या जोरातच आवाज दिला. तसं सरांसकट सगळे तिच्याकडे बघू लागले. Can you pass my pen please? पेनकडे बोट दाखवत ती शौर्यला बोलू लागली. शौर्यने वाकून पेन उचलला. मानवीने हात पुढे केला पण त्याने तो तिच्या हातात न देता तिच्या डेस्कवर ठेवला. मानवीने तसाच हात मागे घेतला. स्वतःसुद्धा घेऊ शकली असती एवढा थोडी लांब होता म्हणून स्वतःशीच काहीसं पुटपुटत लेक्चरमध्ये लक्ष केंद्रित करू लागला. मानवीला मात्र त्याचं हे वागणं आवडलं नव्हतं. ती लेक्चर सोडून त्याच्याकडे रागाने बघत होती. कोण आहे गं हा? तिने हळूच सीमाला विचारलं. आजच जॉईन झालाय शौर्य. सीमा हळूच तिच्या कानात कुजबुजली. दोघांची कुजबुज वर्गातील शांतता भंग करत होती. सर मोठ्यानेच ओरडतात. तशा दोघी शांत झाल्या. मानवीच्या मात्र डोक्यातून काही गेल्या तो विषय जातच नव्हता. शौर्य मात्र नोट्स लिहिण्यात बिझी होता. एका बाजूने दिसणारा त्याचा तो आकर्षक चेहरा मानवी बघतच राहिली. अधूनमधून त्याच्या गालावर उमटणारी खळी तिला त्याच्याकडे आकर्षित करत होती. डोळे बंद करून मान हलवत तिने तिला लागलेली तंद्री स्वतःच दूर केली आणि सरांकडे लक्ष देऊन नोट्स लिहिण्याचा प्रयत्न करत होती. पण आज असं का होतंय हे तिला कळत नव्हतं. एक लांब खोल श्वास घेऊन तिने पुन्हा लेक्चरमध्ये लक्ष देण्याचा प्रयत्न केला पण तिची नजर आपणच शौर्यकडे जात होती. तिने पेन हातात घेत वहीत नजर स्थिर ठेवली. मनात 100 ते 1 अशी उलट मोजणी चालू केली. असं ती वारंवार करत होती आणि फायनली बेल झाली म्हणजे लेक्चर संपलं तसं तिने सुटकेचा श्वास सोडला. लेक्चर संपताच सगळे शौर्यच्या डेस्कजवळ गेले आणि त्याला समजावू लागले. सुरुवात तर राजनेच केली. राज, अरे शौर्य तो चांगला मुलगा नाही. त्याच्याशी पंगा घेऊन तू तुझं खूप मोठं नुकसान करशील. एका श्रीमंत घराचा वाया गेलेला मुलगा आहे तो असं समजलंस तरी चालेल. खूप साऱ्या कॉलेजमधून त्याला खूप साऱ्या कॉलेजमधून त्याला टर्मिनेट केलंय. पण इथून नाही करू शकत कोणी. कारण हे कॉलेज आणि हॉस्टेल पूर्णपणे त्याच्या वडिलांच्या ट्रस्टीवर चालतं. शौर्य: हे तुम्हाला त्यानेच सांगितलं का? राज: हो, म्हणजे नाही, म्हणजे सगळे तेच बोलतात त्याच्याबद्दल. राज थोडं अडखळत बोलला. शौर्य: असल्या अंधश्रद्धा मी नाही मानत. आणि तो कोणाचाही मुलगा असेल किंवा काही असेल, रॅगिंग करणं हा गुन्हा आहे आणि मी माझ्यावर होणारं रॅगिंग सहन करणार नाही. रॅगिंग करणारा गुन्हेगार असतो तर तो सहन करणारा देखील तितकाच गुन्हेगार असतो. वृषभ: पण दुसरा ऑप्शन नाही आहे आपल्याकडे. इथे दिल्लीमध्ये तुझं कोण आहे का ओळखीचं जे तुझ्यासोबत नेहमी पोलीस स्टेशनमध्ये नाचत बसेल? शौर्य: नाही. टॉनी: मग तर तू जपूनच राहा. तुला तर तो धमकी देऊन गेलाय. सगळे शौर्यला समजावत होते. इथे मानवीला काय चालू आहे हे कळत नव्हतं. तिने सीमाला विचारलं. तसंच सीमाने घडून गेलेला प्रसंग तिला सांगितला. मानवी: काय बोलतेस तुला सांगू मला? काय बोलतेस तुला सांगू मला ना, हा थोडा अतरंगीच वाटतो. मगाशी पण बघितलं ना कसा वागत होता ते. सीमा: काहीही काय बोलतेस? एक तर त्याने तुझं पेन उचलून दिलं, वर तू thanks सुद्धा नाही बोललीस त्याला आणि वर तुला तो अतरंगी वाटतो असं बोलतेस. मानवी: अरे हो यार, लेक्चरच्या नादात राहूनच गेलं बोलायचं. सीमा: पण तू आज एवढ्या लेट का आलीस? मानवी: अगं आज गाडी मध्येच बंद पडली, मग टॅक्सी भेटेपर्यंत वेळ झाला. समीरा कुठेय? आज आली नाही ती? हॉस्टेलमध्ये नव्हती का? सीमा: ती स्पोर्ट्स प्रॅक्टिसला गेलीय. तिला वाटलं लेक्चर नाही होणार आज. मानवी: ओह, मग सुटल्यावर भेटू. आणि थोड्या वेळात पुन्हा दुसरं लेक्चर सुरू झालं. लेक्चर संपताच सगळे ग्रुप करून ग्राउंडवर गेले स्पोर्ट्स प्रॅक्टिस बघायला. राज: इथे डिस्ट्रिक्ट लेव्हल स्पोर्ट्स प्रॅक्टिस होते. तू इंटरेस्टेड असशील तर पार्टिसिपेट करू शकतोस. पण असंच मधूनच तुला घेतील का नाही यावर थोडा डाऊट आहे. आपल्या ग्रुपचे खूप जण आहेत. पण न चुकता तुला प्रॅक्टिसला यावं लागेल. ते स्पोर्ट्सचे सर तिथे उभे आहेत. शौर्यची नजर मात्र एकीकडे स्थिर झाली. इथे राज त्याला एक एक सांगत असतो पण त्याचं लक्ष मात्र त्याच्या बोलण्यात नसतं. समीरा आहे ती. समीरा आहे ती. राज शौर्यला लागलेली तंद्री दूर करतच बोलला. थोड्या वेळातच समीरा ग्रुपमध्ये येऊन सगळ्यांना हाय हॅलो करू लागली. सीमा: ए हाय, बघ हा आजच जॉईन झालाय Shaurya. Hello Shaurya, Sameera here. Sameera आपला उजवा हात शौर्यपुढे करत त्याला बोलू लागली. शौर्यने देखील तिला हात मिळवला. तिच्या त्या नाजूक हाताच्या स्पर्शाने शौर्यच्या मनात एक वेगळीच जादू केली. गॅरटिक वाजतेय डोक्यात.
टिकटिक वाजते डोक्यात, धडधड वाजते डोक्यात असं काहीसं त्याचं होऊ लागलं. हे शौर्य, thanks माझा पेन उचलून दिलास त्याबद्दल. असं बोलत मानवीने देखील शौर्यला हात मिळवायला तिचा हात पुढे केला. शौर्यने तिलासुद्धा हात मिळवत तिची ओळख करून घेतली. शौर्य तो भलामोठा सपोर्टर एरिया बघतच बसला. चलो गाईज, रेसिंग हो जाय. टॉनी बोलतो. आपलं नेहमी ठरल्याप्रमाणे जो जिंकेल त्याला बाकीचे लंचला घेऊन जातील. मानवीने सगळ्यांना आवाहन केलं. Let's go guys. Rishabh बोलला. राज, ए मी नाही बाबा, तुम्ही खेळा, मी तसा पण लास्टच येतो. टोनी, शौर्य तू तरी चल. शौर्य, आज नको, नंतर कधीतरी. तुम्ही खेळा ना please. Sameera, let's go guys. सगळे जाऊन नेहमीप्रमाणे रेसिंग ट्रॅकवर उभे राहिले आणि रेसिंग सुरू होणारच तो एक फुटबॉल येऊन शौर्यवर आदळतो. शौर्य मागे वळून बघतो तर रोहन. एका वेगळ्याच ॲटिट्यूडमध्ये त्याच्याकडे बघत बॉल मागू लागला. राज, शौर्य कूल डाऊन, तू लक्ष नको देऊस, मी बॉल देतो त्याला. राज त्याला समजवतच बॉल घेऊन रोहनकडे पास करणार पण रोहनने त्याला शिट्टी मारून थांबायला सांगितले. रोहन, तुला सांगितलं का मी बॉल पास करायला? ज्याला लागला तोच करेल. शौर्य रोहनकडे पाठ करून उभा राहिला. रोहन, अरे तुला बॉल मारायला नाही सांगत, फुटबॉल फक्त पास करायला सांगतोय. I know तुला हा गेम माहीत नसेल, कारण गल्लीतल्या टिंगचिंगूसोबत गोट्या खेळण्यासारखा गेम नाही हा. तू फक्त फुटबॉल पास कर. ग्राउंडवर जमलेले इतर लोक सगळे शौर्यला हसू लागले. शौर्य तिथून हॉस्टेलवर जायला निघाला. रोहन, अरे हिरो पळतोस कुठे? बरं एक काम कर, मम्मीला बोल नाव चेंज करायला तुझं. शौर्य नाही शोभून दिसत तुला. हे गाईज, लूजर नाव कसं राहील? Yes loser is perfect, तू तेच ठेव. पुन्हा सगळे हसू लागले. मानवीसुद्धा हसू लागली शौर्यला. हा याला का त्रास होतोय? समीराने मनातली शंका विचारली. वृषभ आणि इतर लोक तिला सकाळपासून जे घडले ते सांगू लागले. येथे शौर्य जागीच थांबला. खांद्यावरची बॅग त्याने खाली झटकली. बॉल पायाने तुडवत तो रोहनजवळ गेला आणि तोच पावसाने जोर धरला. आपल्या ऑपोझिटकडे फुटबॉल मागायचा नसतो, त्याच्याकडून हिसकावून घ्यायचा असतो, तेही पायाने. हिंमत असेल तर हिसकावून दाखव. एवढं बोलत रोहनला शौर्यने त्याला बाजूला सारले आणि बॉल पायाने तुडवतच तो पुढे जाऊ लागला. तसे रोहनचे इतर मित्र त्याच्याकडून फुटबॉल हिसकावण्याचा प्रयत्न करत होते, पण शौर्य मात्र त्याच्या शातीर दिमाखाची कमाल त्याच्या पायातून आणि फुटबॉलवर रोखून धरलेल्या नजरेतून दाखवत होता. शौर्यची फुटबॉलवर असणारी पायाची पकड ग्राउंडवर असणारे सगळेच अगदी अवाक होऊन बघत होते. शौर्य शौर्य करत त्याचे मित्र त्याला आता चीर अप करू लागले. शौर्य एकेकाला चकवा देत पुढे चालला. पावसात चिंब भिजलेला तो आणि त्यावर त्याच्या शरीराचा आकर्षक बांध मुलींच्या मनात एक वेगळीच जादू करत होता. फुटबॉलमध्ये चालू झालेली ती चुगलबंदी सगळेच एक वेगळ्याच धुंदीने बघत होते आणि अचानक समोर रोहन आला. दोघात चुगलबंदी चालू झाली.
शौर्यने त्याला तो उजवीकडे जातोय असं भासवत एक गोल वळसा स्वतःभोवती घेतला. फुटबॉलला डाव्या पायाने एक किक मारून रोहनलासुद्धा चकवा देत पुढे जात जोरात किक मारली. गोलकीपरसुद्धा काही वेळ कळत नव्हतं की नक्की फुटबॉल कोणत्या बाजूने येईल ते. आणि हा गाल यह शौर्य शौर्य हिप हिप हुर्रे करत सगळे शौर्यच्या नावाचा जल्लोष करत होते. शौर्य पावसात भिजलेल्या केसांवर हात फिरवत एक गोड स्माईल देत रोहनजवळ आला. शौर्य: काय मग पुढच्या वेळेला गोट्या खेळूयात, चालेल ना? पण तुझ्या ह्या टिंगू चिंगूला नीट ट्रेनिंग करून आण, नाहीतर पुन्हा तोंडावर पडशील. आणि हसतच तिथून निघाला. तोच स्पोर्ट्स सर तिथे येऊन त्याच्याशी बोलू लागले. आम्हाला टीममध्ये तुझ्यासारख्या स्ट्राँग प्लेयरची गरज आहे. उद्यापासून प्रॅक्टिसला यायचं. कॉलेज लेक्चर संपलं की इथे प्रॅक्टिस सुरू. Shaurya: Okay sir. Sir त्याची इतर चौकशी करतात आणि शौर्यला उद्यापासून प्रॅक्टिसला यायला सांगतात. ओके सर बोलत शौर्य तिथून निघाला. तो बॅग उचलण्यासाठी गेला पण तिथे त्याची बॅग नव्हतीच. मानवीने ती भिजू नये म्हणून उचलून हातात पकडली. You are great dude असं बोलत सगळे त्याचं कौतुक करत होते. शौर्यने मानवीच्या हातातून बॅग घेतली आणि तिला thanks बोलून इतरांसोबत हॉस्टेलमध्ये निघून गेला. मानवी फक्त त्याच्याकडे बघतच राहिली. इथे रोहनच्या टीममधले शौर्यबद्दल डिस्कस करत बसले. कसला भारी खेळतोय तो, एक जण त्याचं कौतुक करत बोलला. अरे मेरेको तो समझ में ही नहीं आ रहा था की बॉल को वो कौनसे साइड से वो किक करेगा. रोहनने मात्र रागाच्या भरात जाऊन एकाची कॉलर पकडली. त्याच्याबद्दलच कौतुकास्पद भाषण द्यायला तुम्हाला इथे बसवलं आहे का मी? तू हम लोगों पे क्यू गुस्सा निकाल रहा है यार? रोहन: एक गोष्ट कायम लक्षात असू द्यायची, इथे फक्त आणि फक्त मी, बाकी सगळे माझ्यापेक्षा कमी. एवढं बोलून तोसुद्धा कॉलेजच्या गेटबाहेर जाऊ लागला. तोच त्याला मानवी दिसली. मानवीने त्याला बघून न बघितल्यासारखं केलं आणि मैत्रिणीशी बोलू लागली. पण आज मात्र रोहनसुद्धा मूडमध्ये नव्हता. तो तसाच घरी जायला निघाला. शौर्य आपल्या रूममध्ये जाऊन कपडे बदलून झोपून गेला. दुपारी लंच टाईमलासुद्धा तो उठला नाही. आदल्या दिवशी झालेल्या प्रवासाने तो भरपूर थकून गेलेला. जवळपास संध्याकाळी त्याला जाग आली. मोबाईल हातात घेऊन बघितलं तर 7 वाजलेले. एवढा वेळ मी कसा झोपलो? स्वतःलाच प्रश्न विचारू लागला. थोडं तोंडावर पाणी मारून तो फ्रेश झाला. त्याच्या पोटात मात्र कावळ्यांनी धुडगूस चालू केलेला. खिशात पॉकेट टाकत रूम बंद करत तो बाहेर पडला. तसं बाहेरच वृषभ, टॉनी आणि राज उभे होते. राज: अरे काय झालंय काय तुला? आम्ही कधीचा दरवाजा ठोकतोय तुझा पण उघडतच नाही तू. किती घाबरलो आम्ही. टोनी: नाहीतर काय, एकतर तुझा नंबर पण नाही आमच्याकडे. Shaurya: I am really sorry यार, मी एवढं गाढ कधीच झोपत नाही. आज कसा झोपलो काय माहिती. वृषभ: तू कुठे चालला?
ऋषभ, तू कुठे चाललायस? शौर्य, मला भूक लागलीय, काही खायला मिळते का ते बघतो. तिघेही एकमेकांकडे बघू लागतात. राज, ह्या वेळेला इथे खायला नसतं आता, डायरेक्ट 9 वाजता जेवण. 9 वाजायला अजून दीड तास आहे आणि 8 वाजायला एक तास. जर तुम्ही बाहेर गेलात मग 18 मिनिटं जायला, 15 मिनिट्स ऑर्डर यायला, 15 मिनिटं ते खायला आणि पुन्हा 18 मिनिट्स यायला म्हणजे टोटल 1 तास 6 मिनिटं. पॉसिबल नाही. शौर्य, तू असं कोड्यात का बोलतोस? मला समजेल असं बोल ना आणि सिरियसली मला जाम भूक लागली यार. ऋषभ, अरे म्हणजे 8 वाजता गेट बंद होतो हॉस्टेलचा. टॉनी, तुला उडी मारता वगैरे येत असेल ना? नाही, तू एवढा छान फुटबॉल खेळतो मग येतच असेल. पण तरी एकदा कन्फर्म करतो तुला विचारून. आता तू असं का विचारतोय? शौर्य थोडं चकित होत बोलला. ऋषभ, बोल तर. शौर्य, जर मला खायला मिळणार असेल तर मी काहीही करायला तयार आहे. ऋषभ, चला मग झालं तर आपण चायनीज खायला जाऊयात. राज, मला भीती वाटते यार, तुम्ही जावा. टोनी, तू घाबरटच आहेस, तू इथेच थांब आणि काही वाटलं तर आम्हाला फोन कर. राज, बरं ठीक आहे, पण लवकर या. तो हिटलर कसा आहे माहिती आहे ना? टॉनी, हो रे, चल शौर्य निघूयात. शौर्यला खरं तर काय होतं याची काहीच कल्पना नव्हती. टॉनी पळतच कुठे तर जाऊ लागला. त्याच्या मागोमाग ऋषभ. ते दोघे पळतायत हे बघून शौर्य देखील त्यांच्या मागे पळू लागला. हॉस्टेलचा गेट तर उघडाच होता. तिघेही धावतच बाहेर पडले. शौर्य, यार तुम्ही लोक माझ्यासाठी उगाच एवढी मोठी रिस्क घेताय. ऋषभ, फ्रेंडशिप में रिस्क तो बनता है बॉस. टोनी, आणि आम्ही तसं पण हॉस्टेलचं जेवण जेवून बोर झालो तर हेच करतो. तिघेही धावत एका चायनीजच्या गाड्यावर येऊन थांबतात. तिघेही गुडघ्यावर हात ठेवत जोरजोरात श्वास घेत होते. शौर्यचं लक्ष चायनीजच्या गाडीवर जात. शौर्य, आपण इथे खाणार आहोत? I mean इथे जवळपास हॉटेल वगैरे असेल ना? टॉनी आणि ऋषभ दोघे एकमेकांकडे बघू लागले. ऋषभ, इकडच्या चायनीजची टेस्ट खूप छान आहे, तू एकदा खाऊन तर बघ. टॉनी, आम्ही नेहमी इथेच खातो, तुला नाही चालणार का? शौर्यला काय करावं ते सुचत नव्हतं. आजपर्यंत त्याने असं रस्त्यावरचं कधी काही खाल्लं नव्हतं. हो नाही हो नाही विचार करत त्याने ठीक आहे म्हटले. तसं ऋषभने तिघांसाठी ऑर्डर देखील केलं. ऑर्डर येईपर्यंत शौर्य घड्याळाकडे बघत होता. शौर्य, 8 वाजायला 25 मिनिट्स आहे, आपण पोहोचू का? अजून ऑर्डरसुद्धा नाही आली. दोघेही एकदम सिरियस होऊन त्याच्याकडे बघू लागले. ऋषभ, ओ नो, आता आपल्याला तो हिटलर आत घेणार नाही. टॉनी, म्हणजे आपण ही रात्र पूर्ण या पावसात आणि थंडीत घालवायची. शौर्य, चला आपण जाऊया हॉस्टेलमध्ये, माझ्यामुळे तुम्हाला त्रास नको. शौर्य उठून उभा राहिला. तसे दोघेही हसायला लागले. ऋषभ, काय मित्रा किती भितोस, त्या राजसारखा, आम्ही मस्ती करत होतो. शौर्य, काय यार तुम्ही पण, कुणाला माझ्यामुळे त्रास झालेला मला नाही आवडेल.
तर? टॉनी, तू ते टाईम बघणं सोडून दे आणि फक्त इथल्या चायनीजचा आनंद घे. तोच एक वेटर चायनीज घेऊन येतो. स्पून तोंडात टाकताच शौर्यच्या तोंडातून वॉव बाहेर पडलं. तिघेही गप्पागोष्टी करत चायनीजवर ताव मारू लागले. बाय the way, तू कुठून आलास? I mean तुझे मॉम डॅड कुठे असतात? वृषभने सहज शौर्यला प्रश्न केला. आत्तापर्यंत हसत चायनीज खाणारा शौर्यचा चेहरा मात्र गंभीर झाला. Are you okay? Rishabh शौर्यच्या दंडाला हात लावत बोलू लागला. तसाच शौर्य भानावर आला. तुम्ही बसा, मी बिल पे करून येतो. एवढं बोलून शौर्य तिथून उठून गेला. खरं तर त्याला तो विषय नको होता. वृषभ आणि टॉनी एकमेकांकडे बघत राहिले. वृषभ बहुतेक त्याला नाही आवडलं वाटतं. वृषभ, बहुतेक त्याला नाही आवडलं वाटतं. टॉनी, हो, पुन्हा नको विचारूस. शौर्य पैसे देऊन पुन्हा येऊन बसतो. शौर्य, 8 वाजायला फक्त 5 मिनिटं आहेत. आता परत हॉस्टेलमध्ये जायचं कसं? टोनी, आपली राजमाता जिंदाबाद. शौर्य, म्हणजे? वृषभ, जसे आलो तसेच जायचं. तू नको घाबरू. का गंभीर झाला शौर्य वृषभच्या प्रश्नाने? नक्की काय असेल शौर्यचा यापूर्वीचं आयुष्य? आता पुन्हा हे तिघे हॉस्टेलमध्ये कसे जातील? त्यासाठी प्रतीक्षा करावी लागेल पुढील भागाची. आणि हा भाग कसा वाटला ते नक्की कळवा. तर भेटूया नेक्स्ट भागात, तोपर्यंत धन्यवाद.